शासन प्रशासन आमचा समाधी घेण्याचा निर्णय म्हणजे इस्टंट आहे असं समजतात. हा इस्टंट नाही आहे, तर खरोखरच समाधी घ्यायचा आहे. इस्टंटबाजी नाही आहे. हा खरोखर शेतकऱ्याच्या अन्यायाला वाचा फोडायचे काम आहे, म्हणून हा जिवंत समाधी घेत आहे. हा इस्टंटबाजीचा खेळ नव्हे, हा इस्टंटबाजी करण्याचा मार्ग नव्हे. हा शेतकऱ्यावरचा अन्याय, शेतकऱ्याची दखल.
शेतकऱ्याचे कर्जमाफी, शेतकऱ्याचे कर्जमाफी कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही. या फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? भाजप शासनाचं करायचं काय? फडणवीस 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 फडणवीस. शंकर पाटील जाधव हळीकर यांच्या मागण्या मान्य. अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही.
अजित पवारचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय?
दृष्टीनं आमच्या पायी हेही समाधी घ्यायला आम्ही घेऊन देणार म्हणून येऊन बसल्या सगळे हिंग, सगळे पाणी एक आलं मध्ये आम्हाला सुधरून द्यायला. आम्ही पाटलाला घालून आम्ही काय करणार? आम्ही सगळे पाटलाकून होणार.
गेल तर आपण सगळे जाऊ त्यांच्यासोबत.
हा, सगळे जाऊ, सगळे जाऊ, काय बी याचं नाही.
सगळे जाऊ.
आम्ही तर 5 रोज झालं बसल्या.
जंगलात पंचक्रोशीतील सर्व शेतकरी व इतर सर्व कष्टकरी कामगार व संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेचे लाभार्थी या पंचक्रोशीतील व देगलूर तालुक्यातून आमचे काँग्रेसचे पदाधिकारी व इतर संघटनाचे जे जे काही पदाधिकारी इथं आलेले आहेत, माझ्या या जिवंत समाधीच्या आंदोलनाचा पाठिंबा देण्यासाठी व सहकार्य करण्यासाठी त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो.
आता आपल्याकडे तहसीलदार आलेत आणि तुम्हाला एक सांत्वनपूर्ण पत्रही दिलेलं आहे आणि तुमचं उपोषण मागे घेण्यासाठी. तर तुम्हाला काय वाटतं की खरंच तुमच्या ह्या मागण्या त्यांनी पूर्ण करतील किंवा वरिष्ठांकडे पोहोचता करतील का? कारण आज त्यांनी शेवटच्या दिवशी येऊन तुमची दखल घेतलेली आहे.
करेक्ट, अगदी बरोबर आहे.
काय सांगाल याबद्दल?
मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी शेवटच्या दिवशी आज आणि या पावसा पाण्यात येऊन त्यांनी दखल घेतलेली आहे. मी आज समाधी घेणारच होतो, पण त्यामध्ये त्यांनी काय की आश्वासन दिलं आहे की तहसीलदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आमचे बोलून दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या काही महत्त्वाच्या तुमच्या मोठ्या मागण्या आहेत त्या आमच्या लेवलवरती नाहीच आहेत, आम्ही त्यांचा फक्त वरी पाठपुरावा करू शकतो. बाकीच्या ज्या काही तुमच्या छोट्या मागण्या आहेत थोडंफार, त्यासाठी आपण बैठक लावू पुढच्या आठवड्यामध्ये. जे आमचा रोडचा प्रश्न आहे तो ऑलरेडी मंजूर आहे 4 वर्षापूर्वीपासून, त्यासाठी 7 कोटी निधी मंजूर आहे, पण फक्त रोड होत नाही. कुठे अडकतोय घोडं ते मला माहित नाही. मागे मी 6 वर्षापूर्वी उपोषण केलं होतो, पण आज तसे कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आपण तो प्रश्न मार्गी लावू, 7 दिवसानंतर आपण बैठक घेऊ पुढल्या आठवड्यामध्ये आणि त्यासाठी घेऊ. आणि या संजय गांधी निराधारचा जो प्रश्न आहे की जे DBT पद्धत लागू केली शासनाने या 4 महिन्यापासून, त्यामुळे भरपूर लाभार्थ्यांचा प्रॉब्लेम आहेत. एकाच येतात पैसे, एकाच येत नाहीत, काही होत नाही, कोणाला मिळत नाहीत. कधी कधी अर्ध्या लोकांचे पैसे येतात गावातल्या, तर अर्ध्या लोकांचे येतच नाहीत. हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आणि सर्व लोक तहसीलच्या ऑफिसमध्ये संजय गांधी निराधार ऑफिसमध्ये जाऊन तिथे एकावर एक पडतायत, तिथे काही दातमेल टाळमेळ लागत नाही. कोणाला म्हणतात ते तुमचं आधार कार्ड चेक करा, कोणाला म्हणजे आधार कार्डला मोबाईल नंबर तुमचा ॲड्रेस सेट करून द्या, असे आनंदपूर्वक त्यांना सांगतात. त्यांना मोबाईल नंबर कळत नाही, आधार कार्ड कुठं मोबाईल नंबरला सेट करायचे ते कळत नाही. अनंत अडचणीमध्ये भरपूर लोकांचे पैसे 4-4 महिन्यापासून पैसे रुकलेले आहेत, कोणाला येतात कोणाला येईना. त्यामुळे हे गोरगरीब श्रावणबाळ निराधार लोक जे आहेत त्यांनी खूप प्रॉब्लेममध्ये आहेत.
म्हणजे देगलूर तहसीलदार यांचं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, त्यांनी काम करत नाहीयेत असंच एकंदरीत सांगण्याचा उद्देश.
पूर्ण महाराष्ट्रातील असे हे लोक प्रॉब्लेम. शासनाचा तहसीलदारचा तर असेलच, पण यामध्ये शासनानं जे डीबीटी पद्धत लागू केली ती लागू करत असताना त्यांनी पूर्ण खात्रीपूर्वक खात्री करायला पाहिजे होतं की अगोदर या लोकांचे सगळं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर यांना कनेक्ट आहेत का, यांचे आधार अपडेट आहेत का, काय फार वर्षापासूनचे काय लोक आहेत त्यांच्या रेग्युलरिटीमध्ये आहेत का, कसं व्हायला आणि काय व्हायला, हे सगळे अपडेट अगोदर पाहून हे डीबीटी पद्धत लागू करायला पाहिजे होती. त्यांनी ऑन the spot DBT पद्धत लागू केली आणि मग इथे लोकांना मोबाईल नंबर माहीत नाही, अपडेट माहीत नाही, स्टँड काय आधार कार्ड हे करायचं ते सुद्धा त्यांना माहिती नाही. मग ते प्रॉब्लेम येतात आणि मग तिथे खेटे लागले त्या तहसीलमध्ये आणि तिथे जाऊन ते एकावर एक पडतात, तिथे त्यांना टाईम मिळत नाही. ते काहीतरी बघता आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर लावा, तुमचं ते घेऊन या, तुमचं हे घेऊन या, असे होते. आणि वयस्कर नागरिक आहेत, वयस्कर म्हातारे होत आहेत, त्यांची आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटी आहे आपल्याला त्यांना सांभाळायची. त्यांच्यासाठी वयोवृद्ध नागरिकांना आपल्याला सन्मानानं जगता यावं म्हणून या योजना लागू केलेल्या आहे शासनानं. आणि त्यांचा वयोवृद्ध नागरिक सन्मानानं जगणं तर जाऊ द्यात, त्यांना तहसीलचे हेलपाटे मारून मारून परेशान मिळतात. 1200 रुपये, 1500 रुपये, ते तहसीलचे खेटा मारा, दरवर्षी काय तर नवीन कागद मागत राहतात, ते द्या हे द्या, ह्याच्यातच त्यांचे हेलपाट्यामध्ये जिरून जातात. ते पैसे मिळाले त्यांच्या काही अंगाला लागत नाहीत. जसं लाडक्या बहिणीला व्यवस्थित पैसे देतात तसं यांना सुद्धा पैसे व्यवस्थित मिळायला पाहिजे. डीबीटी पद्धत लागू केला चालल्याबद्दल आमचा काही वाद नाही आहे. आम्हाला कोणी पैसे खात होते तर डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतात, पण ते लागू करण्याच्या पूर्वी तुम्ही त्याची खात्री करायला पाहिजे होतं, सगळं ॲडजस्ट करायला पाहिजे होतं, पूर्ण प्रोफाईल त्यांचे तयार करायला पाहिजे होतं आणि मग लागू करायला पाहिजे होतं. हे शासनाची चूक झालेली आहे. ते कलेक्टर साहेबांनी मान्य केले. आता मी माझ्या तहसीलमध्ये जातो का पाहतो, हे लोक ते रांगा लावतात, कडे होतात, काय प्रॉब्लेम आहे विचारतो, कोणी मलाही बरोबर सांगत नाही. ते वयस्कर नागरिक असतात आणि आमचे कर्मचारी कधी कधी टाळाटाळ करतात. मला जाणणे आहे ह्या गोष्टीची. तुम्ही फक्त आणि चांगल्या ह्याच्यातला तळमळीचा मुद्दा तुम्ही मांडलात, त्याचा मी तुम्हाला अभिनंदन करतो असं त्यांनी फोनवर बोलले कलेक्टर साहेबांनी. पण मी सुद्धा माझ्या तहसील रोज बघतो, तिथं भरपूर लोक तिथे रोज लाईन लावून राहतात. हे फार दुर्दैवी घटना आहे. वयोवृद्धांचं समाजाला सन्मानानं जगणं महत्त्वाचं आहे. आणि जे काय आता तुम्ही मला प्रश्न विचारलात की तुम्ही समाधानी आहात का, मी समाधानी तर नाहीच आहे, पण माझ्या जिवंत समाधी घेण्याला माझ्या सर्व कार्यकर्ते आणि गावातले बंधू भगिनी आणि जमलेले सगळे वयोवृद्ध नागरिक आणि शेतकरी कष्टकरी सर्वांचेच असे मत आहे की तुम्ही जिवंत समाधी घेऊ नका, तुम्ही जिवंत राहून लढा, अजूनही आपण लढू पुढे, त्याबद्दल काही वाद नाही. आमचं तुम्हाला पाठिंबा आहे, सहकार्य आहे, तुम्ही असं उदास होऊ नका असं सर्वांचंच मला पहिल्या दिवसापासून मत त्यांचं चालू आहे. तरी पण मी त्यांच्यासाठी लढतो आहे, अजूनही पुढे लढत राहणार आहे, त्याबद्दल काही वाद नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पुढील आठवड्यामध्ये बैठक लावा सांगितलेलं आहे. काही मोठ्या मागण्या आहेत, त्या मागण्या असेल तरी आपण सरकारला अपडेट करू, सांगू, कळू आणि त्यांच्याकडे आपली मागण्या पाठवू.
जर पुढल्या आठवड्यामध्ये जर बैठक नाही लागली गेली तर परत तुम्ही मोठा उठाव घेणार का?
एक मोठा उठाव घेणार?
हा, आता आमचे सर्व कार्यकर्ते जमले आहेत, तालुक्यातले लेवलचे सगळे इतर प्रतिनिधी पाठिंबा दिलेत, त्या सर्वांनी असं म्हणले की आपण जर तो जर झाला नाही तर आम्ही सर्व तुमच्यासोबत जीवन समाधी घेऊ किंवा दुसरा कोणता मार्ग आपण जर अवलंबला का आंदोलनाचा, तो अवलंब सर्वांनी मिळून अवलंबू, असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे माझ्या कार्यकर्त्यांनी.
हिंसक मार्गाने जाण्यासाठी प्रवृत्त करू नये. संपूर्ण महाविकास आघाडी तुमच्या सोबत आहे.
असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून मी त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने गावातल्या व बाहेर सर्वांच्या प्रतिनिधी आपले जे कार्यकर्ते मंडळी आले आहेत त्यांच्या सहमताने पुढील आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू किंवा जर तसं काही जुळत नसेल तर माझा निर्णय मी पुरा कायम ठेवतो. पुन्हा जीवन समाधी नाही, माझी खड्डा काढून ठेवलेलाच आहे.
कारण काय की प्रशासन हे शेवटच्या दिवशी तुमची दखल घेतलेली आहे, आतापर्यंत घेतलेली नाही. यावरून असं दिसतंय की तुमच्या जे काय मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा वाटते का तुम्हाला? आहे का?
अपेक्षा तर मला बिलकुल वाटत नाही आहे, परंतु शेवटी आपले सर्व सहकारी, गावातील नागरिक आणि वातावरण, नैसर्गिक आपत्ती, आपत्ती म्हणण्यापेक्षा पाऊस पाणी वारा वादळ सुटलेला आहे. आज तशा ह्याच्यातही आम्ही समाधी घ्यायला तयारच होतो, परंतु माझे सर्व वयोवृद्ध माता भगिनी आणि गावातील नागरिक व सर्व बाहेरून आलेले आमचे कार्यकर्ते, इतर संघटनांचे पदाधिकारी यांचं असं स्पष्ट मत आहे की तुम्ही आज या कार्यक्रम आज टोकाची भूमिका घेऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही एकटेच नाही, आम्ही सर्वच समाधी घेतो. तसं असेल तर तुम्ही जर घेतलात आम्ही सर्वांनी सुद्धा समाधी घेऊ. मी त्यांना भरपूर सांगितलं, मला एकटा आज घेऊ द्या, बाकी तुम्ही बघा, बाकी सर्व तुम्ही कार्यकर्ते संघटित आहात, शंकर पाटीलच आहात, तुम्ही कार्य करू शकता आणि करा. पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आज समाधी घेऊ नका, आज तर तुम्ही समाधी घेतलात तर प्रशासनाला जाग येईल किंवा नाही हा प्रश्न तर बाजूलाच राहिला, पण आम्ही सुद्धा सर्व समाधी घेऊ तुमच्यासोबत, आम्ही जर जिवंत राहणार मग काय उपयोग आहे हे तुम्ही जर गेलात तर, असं त्यांचं म्हणणं असल्यामुळे मलाही त्या बाबतीमध्ये विचार करावा लागत आहे आणि पाहायचं आहे की काय करायचं.